नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यामध्ये असलेल्या कोळवणखडी या गावी माऊली बांबू डेपो हा महाराष्ट्र बांबू प्रमोशन फाउंडेशनच्या सहकार्याने सुरू करण्यात आलेल्या कार्यक्रमाबद्दल माहिती घेऊया.
फोटो घेतो, फोटो घे वाटल्यास.
आता जेणेकरून आपल्या या ठिकाणी बांबूचं लागवड मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याची कुठेही त्याची नोंद आपल्याला दिसत नाही. शासकीय दरबारी त्याची नोंद कोणी घेतलेली नाही. आमचे स्थानिक व्यापारी आहेत, शेतकरी आहेत, ते आपले तोडतात आणि तिकडे घेऊन विक्रीला घेऊन जातात. पण त्या ठिकाणी त्यांची सुद्धा मोठ्या प्रमाणात फसवणूक झालेली आम्हाला दिसते. आम्ही आपलं रूढ करण्यासाठी, रुजवण्यासाठी पाटलोबा पाटील सरांचं एक मोठं योगदान आहे आणि त्या योगदानाचा फायदा नक्कीच आमच्या राजापूर, रत्नागिरी किंवा सिंधुदुर्गच्या बांबू व्यापारी शेतकऱ्यांना पुढे पुढे होणार आहे. खूप मोठ्या मोठ्या संकल्पना त्यांच्या आहेत, जेणेकरून आपले जे स्थानिक व्यापारी आहेत त्यांनीसुद्धा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊन जर आपल्या पुढे काम केलं तर हा डेपो एक निमित्त आहे. आपण जो बनवतोय एक संकल्पना आहे की ज्या ही जर संकल्पना तुम्ही राबवली तर नक्कीच शेतकऱ्यांचा पण फायदा करून देऊ शकता आणि व्यापाऱ्यांचा सुद्धा, म्हणजे आपल्या ज्या स्थानिक व्यापाऱ्यांचा सुद्धा याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. दुसरी एक गोष्ट, आपल्याला महाराष्ट्र बांबू प्रमोशन फाउंडेशनचे CEO Giriraj sir आपल्याला भेट देऊन गेले आपल्या राजापूर तालुका ग्रुपला. आतापर्यंतची मला वाटतं कोकण रत्नागिरी सिंधुदुर्गमधली पहिलीच भेट त्यांची होती. त्यांनीसुद्धा आपल्या या कार्यक्रमाला, आपल्या बांबू ग्रुपला मोठ्या प्रमाणात सहकार्य करायचं ठरवलेलं आहे आणि त्याने आम्हाला एक पत्र दिलं की आमच्या कडून जे काही थोडं थोडं मोठं सहकार्य आहे ते आम्ही तुम्हाला करतो आणि त्याप्रमाणे त्यांनी थोडंसं सहकार्य आम्हाला केलेलं आहे. तरी हा ग्रुप, हा बांबू डेपो जरी माझ्या नावावर घेतला गेला असला तरी माझं ते फक्त एक नावाचं निमित्त आहे. हा ग्रुप आहे तर राजापूर तालुका बांबू शेतकरी आणि शेतकऱ्यांचाच आहे आणि त्याचं आपण उद्घाटन करण्यासाठी या ठिकाणी आपण प्रमुख पाहुणे म्हणून माननीय आपल्या राजापूर तालुक्याचे BDO साहेब मेत्रे साहेब या ठिकाणी आले आहेत. तर मी आमच्या गावचे सरपंच श्री प्रवीण राठे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
त्याचप्रमाणे आपल्या या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून राजसाहेब बडे साहेबांना आम्ही विनंती केली होती की त्यांचं काही कामानिमित्त ते या ठिकाणी येऊ शकले नाही. आणि दुसऱ्या आमच्या उद्घाटक आहेत पाटलोबा पाटील यांच्या मिसेस आहेत सरोजिनी पाटलोबा पाटील मॅडम, यासुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले आहेत आणि त्यांच्या पूर्ण सहकुटुंबासहित त्या आलेल्या आहेत. तरी मी आमचे गावचे गावप्रमुख शिवाजीदादा मोरे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत.
केलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित या गावचे प्रथम नागरिक आयरे साहेब, रहाटे साहेब, त्याचबरोबर माजी सरपंच गुरव साहेब आणि ज्यांनी वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन केलंय आणि आता करत आहेत ते आपले पाटलोबा पाटील, त्यांचं कुटुंब, त्याचबरोबर वासुदेव घाग आणि डेपो ज्यांच्या प्रांगणात आपण सुरू करत आहोत ते सुहास मोरे आणि उपस्थित सर्व आपण ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, मी प्रथमतः सुहास मोरे यांना धन्यवाद देतो की कोकणासारख्या ठिकाणी एक डेपोचं उद्घाटन होतं आहे. कारण मला यांनी आमच्या घाग साहेबांनी फोन केला की बाबा असं असं आहे, तरी रविवार जरी असला तरी तुम्ही या. पण मी अतिशय वेळात वेळ काढून, कारण का कोकणामध्ये सहकार क्षेत्र हे रुजत नाही आपले म्हणतो. कारण एक लक्षात ठेवा मित्र हो, की सहकार क्षेत्र जर रुजलं तर आपण कुठच्या कुठे जाऊ शकतो. कारण आपण सगळे जर एकत्र आलो, कारण आजला जर कोकणाची स्थिती पाहिली तर इथला तरुण वर्ग हा मोठ्या प्रमाणात, जर इथले मी सरपंचांची चर्चा केली किंवा मी प्रत्येक गावात जातो, ते आपली जवळजवळ 50 ते 60% घरं ही बंद आहे. कारण इथे रोजगार उपलब्ध नाही, रोजगार नाही, त्यामुळे इथला तरुण वर्ग हा मुंबई असेल, पुणा असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, म्हणजे मोठ्या मोठ्या शहरामध्ये रोजगारासाठी जात असतो. परंतु सुहास मोरे यांच्या आणि त्यांचे सगळे सहकारी, त्यांचं फाउंडेशन यांनी एक अतिशय चांगला उपक्रम आपल्यासाठी आणलेला आहे. शासनाच्या हे लक्षात आलं बाबा मोठ्या प्रमाणात जर आपल्याला बांबू हा प्रत्येक गोष्टीला बांबू लागतो, म्हणजे कुठेही म्हणजे झाडांना आधार देणं असो, बिल्डिंग कंस्ट्रक्शन असो, बांबूपासून वेगवेगळ्या प्रकारची उत्पादनं तयार करायची असेल तर यातला मोठ्या प्रमाणात बांबू बांबूची लागवड केली पाहिजे. त्या मार्केट एवढं आहे की बघा, काजू तुम्ही काढा किंवा आंबा काढा तर तुम्हाला ते व्यापाऱ्यापर्यंत घेऊन जावं लागतं, परंतु बांबू असं उत्पादन आहे की व्यापारी तुमच्यापर्यंत येत आहेत, तुमच्या दारापर्यंत बांबू आहेत का म्हणजे. आणि बांबू जरी एक वर्षाचा असला म्हणजे तोडायला झाला आणि तो पुढच्या वर्षाला ठेवला तर तो जास्त जून होईल, त्याला परत जास्त रक्कम मिळणार आहे. त्यामुळे असं नाही बाबा माझा या वर्षी जर बांबू गेला नाही तर काय त्याचं नुकसान होणार आहे का, तर नुकसान होणार नाही, तुमचाच फायदा होणार आहे. म्हणून माझी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की जे पडीक क्षेत्र आहे तिथे मोठ्या प्रमाणात बांबूची लागवड करा. जेवढे
आपण म्हणतो बांबूला ते हिरवं सोनं म्हणतो, त्या सोन्याला सोन्यासारखे दिवस यासाठी सोन्यासारखं आपण काम करू. आपण सगळे सोन्यासारखी माणसं आहोत, एकत्र आलो तर ही दलाली फार मोठ्या प्रमाणात व्हायला काय हरकत नाही आणि असे दिवस अनुकूल आहेत खूप. राजापूर तालुक्यातील कोळवणखडी येथे सुरू करण्यात आलेल्या बांबू डेपोला परिसरातील शेतकऱ्यांची उपस्थिती होती. राजापूर तालुका बांबू शेतकरी ग्रुपचे सर्व सदस्य या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निमित्ताने बांबू शेतकऱ्यांची एक नवी जागृती निर्माण झाली आहे.